पाहूयात पुढची बातमी. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर खासगी प्रवासी वाहतूक करणाऱ्या बसमधून मोठ्या प्रमाणामध्ये माल वाहतूक केली जाते. याबाबत टेम्पो वाहन चालक मालक संघटनेने प्रादेशिक परिवहन अधिकारी सिंधुदुर्ग यांना वारंवार लक्ष वेधून देखील कारवाई करत नसल्यामुळे प्रादेशिक परिवहन अधिकाऱ्यांना बांदा तपासणी नाक्यावरती बोलवून सत्यता तपासायला बोलावलं. यामध्ये खासगी प्रवासी वाहतूक करणाऱ्या बसेसनी वाहतूक कोंडी केली. त्यामुळे मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरील बांदा तपासणी नाक्यावरती दीड तास वाहतूक कोंडी झाली होती. त्यामुळे गोव्यामधून मुंबईच्या दिशेने प्रवास करणाऱ्या वाहन चालकांना नाहक मनस्ताप सहन करावा लागला. प्रादेशिक परिवहन अधिकाऱ्यांनी बैठक घेऊन यावर तोडगा काढण्याचे प्रयत्न केले, मात्र त्यातही यश आलेलं नाहीये. मात्र वाहतूक कोंडी होऊन सर्वसामान्य नागरिकांना याचा त्रास होत असल्यामुळे टेम्पो वाहन चालक मालक संघटनेला पालकमंत्री नितेश राणे यांच्यासोबत बैठक घेण्याचं पालकमंत्र्यांनी आश्वासन दिल्यावर वाहतूक सुरळीत झाली.
तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, ही ही गाडी वेलांकनी गाडी.
दहा मिनिटात त्यांना फोन करतोय.
टाइम काय झाला बघा, ह्या टायमाला या सगळ्या गाड्या गोव्यात असतात, समजलं काय?
दहा मिनिटात फोन करतो, दहा मिनिटात.
तर आज ह्या गाड्यांना बातमी लागली की इथे धडक कारवाई सुरू आहे, त्या गाड्या किती लेट झाल्या. व्यतिरिक्त व्यतिरिक्त या गाड्यामध्ये पार्सल बघा, ही ह्या ह्या ही पार्सल जर बघितली तर आमच्या टेम्पो गाड्या किती भरतील या ठिकाणी. हा हा संपूर्ण प्रकार हा प्रशासनाला कधी कळणार आहे, गव्हर्नमेंटला कधी कळणार आहे आणि आम्हाला न्याय कधी मिळणार आहे हे आम्हाला गव्हर्नमेंट सांगावं या ठिकाणी. नाहीतर या बांदा चेकपोस्ट चेकपोस्टच्या ठिकाणी आम्ही आत्मदहन करणार आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, ही ही गाडी वेलांकनी गाडी.
दहा मिनिटात त्यांना फोन करतोय.
टाइम काय झाला बघा, ह्या टायमाला या सगळ्या गाड्या गोव्यात असतात, समजलं काय?
दहा मिनिटात फोन करतो, दहा मिनिटात.
तर आज ह्या गाड्यांना बातमी लागली की इथे.
तर आपण पाहतोय मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर खासगी प्रवासी वाहतूक करणाऱ्या बसमधून मोठ्या प्रमाणात माल वाहतूक केली जाते आणि याबाबत टेम्पो वाहन चालक मालक संघटनेने प्रादेशिक परिवहन अधिकारी सिंधुदुर्ग यांना वारंवार लक्ष वेधून देखील कारवाई होत नसल्याने बांदा तपासणी नाक्यावर बोलवून सत्यता तपासायला लावली.